आत्ताच्या घडीची एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका डॉक्टरच्या चुकीच्या पद्धतीने बेजबाबदारपणा, हलगर्जी आणि निष्काळजीपणे केलेल्या ऑपरेशनमुळे एका अठ्ठावीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची संतापजनक घटना करमाळा तालुक्यातून समोर आली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. आधी महिलेचे सीझर केले व बाळाला नातेवाईकांच्या ताब्यात दिले. डॉक्टरने सुरुवातीला केलेले सीझर ऑपरेशनचे टाके उसवून पुन्हा एकदा ऑपरेशन केले. यावेळी महिलेला खूप त्रास झाला, रक्तही खूप गेले. गंभीर अवस्थेत मातेला इतर दोन रुग्णालयात उपचारासाठी न्यावे लागले, पण अखेर तिची मृत्यूशी झुंज संपली. करमाळा तालुक्यातील रायगाव येथील शीतल भाऊसाहेब करगळ या अठ्ठावीस वर्षीय गरोदर महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. याबाबत पती भाऊसाहेब करगळ यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडे तक्रार देण्यास नातेवाईक गेले असता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे नातेवाईकांनी न्यायालयात प्रकरण दाखल केले. त्यानंतर न्यायालयाने फिर्यादीचे म्हणणे ऐकून घेऊन डॉक्टर राम बिनवडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. डॉक्टरांनी चुकीच्या पद्धतीने, बेजबाबदारपणे, हलगर्जी व निष्काळजीपणे ऑपरेशन केल्यामुळेच शीतल करगळ हिचा मृत्यू झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुणे येथील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू झाल्याचे प्रकरण गाजत असतानाच करमाळा येथे प्रसूती दरम्यान मृत्यू झाल्याप्रकरणी आता करमाळा येथील विठ्ठल हॉस्पिटलचे डॉक्टर राम बिनवडे यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून यामुळे वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे.